चुकूनही या दिशेला घड्याळ लावू नका, नाहीतर होऊ शकतो मोठा अनर्थ. घरामध्ये कोणत्या दिशेला घड्याळ लावावे आणि कोणत्या दिशेला लावू नये? घड्याळ हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. वेळेची सांगड घालण्यासाठी घड्याळ महत्त्वाची भूमिका बजावते. वास्तुशास्त्रात घड्याळाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. चुकीच्या दिशेला लावलेले घड्याळ घरात वास्तुदोष दूर करतो. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या प्रत्येक गोष्टीची योग्य दिशा आणि स्थानाशी संबंध असतो. यामध्ये घड्याळाचे स्थान देखील महत्त्वपूर्ण आहे. घड्याळ फक्त वेळ दाखवण्याचे साधन नाही, तर वास्तुशास्त्राच्या दृष्टीने ते आपले भविष्य, जीवनातील प्रगती, आरोग्य आणि समृद्धी यावर परिणाम करू शकते. जर तुम्ही योग्य दिशेत लावलेले घड्याळ सकारात्मक ऊर्जा निर्माण करत असेल, तर चुकीच्या दिशेला लावलेले घड्याळ घराच्या घरामध्ये नकारात्मकता आणि समस्यांच्या आगमन करू शकते. दक्षिण दिशेला घड्याळ का लावू नये? नकारात्मकता आणि अडथळे. दक्षिण दिशा वास्तुशास्त्रात नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते. ही दिशा यमाची म्हणजे मृत्यूची दिशा आहे. या दिशेला घड्याळ लावल्यास व्यक्तीच्या जीवनातील घटनांवर नकारात्मक प्रभाव पडतो. यामुळे अडचणी, आजारपणे आणि मानसिक तणाव वाढू शकतो. दोन. समृद्धीचा अडथळा. दक्षिण दिशेला घड्याळ लावल्याने घरातील सदस्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. पैशाच्या व्यवहारात अडथळे येऊ शकतात. तसेच कामात आणि व्यवसायात यश मिळवणे अवघड होऊ शकते. प्रगतीवर हे अनपेक्षित व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे घरातील समृद्धीवर नकारात्मक परिणाम होतो. तीन. आरोग्याचे नुकसान. दक्षिण दिशेला घड्याळ असल्यास कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य ढासळण्याची शक्यता वाढते. सततच्या आजारपणामुळे मानसिक आणि शारीरिक थकवा येऊ शकतो आणि यामुळे जीवनात अस्थिरता आणि नकारात्मकता वाढते. पश्चिम दिशेला घड्याळ का लावू नये? स्थिरता आणि गतिरोध. वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशा ही स्थिरतेची आणि गतिरोधाची दिशा आहे. येथे घड्याळ लावल्यास जीवनात प्रगती मंदावते आणि व्यक्तीला अपेक्षित यश मिळण्यास विलंब होतो. यामुळे घरातील सदस्यांना कामाच्या ठिकाणी आणि वैयक्तिक आयुष्यात अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. दोन. मानसिक अशांती. पश्चिम दिशेला घड्याळ असल्यास घरातील वातावरणात मानसिक अशांती आणि संघर्ष निर्माण होऊ शकतो.
लोक तणावाखाली राहतात आणि त्यांच्या विचारांमध्ये स्थिरता येत नाही. त्यामुळे निर्णय घेण्यात अडचणी येतात आणि यामुळे व्यक्तिगत आणि व्यावसायिक जीवनात प्रगती थांबू शकते. योग्य दिशेला घड्याळ लावण्याचे फायदे. एक. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. उत्तर दिशा धनसंपत्तीची देवता कुबेर यांचे ठिकाण म्हणून ओळखली जाते. येथे घड्याळ लावल्यास घरात समृद्धी आणि आर्थिक स्थिरता येते. व्यवसाय आणि कामात प्रगती साधली जाते आणि कुटुंबाचे आर्थिक जीवन सुखकारक बनते. पूर्व दिशा म्हणजे सूर्याची दिशा. पूर्व दिशा प्रकाशाची, प्रगतीची आणि नवीन सुरुवातीची दिशा आहे. येथे घड्याळ लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. व्यक्तींच्या जीवनात यश, आरोग्य आणि सुखाची भरभराट होते. नवीन संधी आणि प्रगतीसाठी योग्य दिशा म्हणून पूर्व दिशा महत्त्वपूर्ण ठरवली जाते. घरामध्ये घड्याळ लावणे साधारणतः वाटू शकते, परंतु वास्तुशास्त्रानुसार याचे योग्य स्थान ठरवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला घड्याळ लावल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते, ज्यामुळे आर्थिक अडचणी, आरोग्याच्या समस्या आणि मानसिक तणाव वाढू शकतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला घड्याळ लावणे अत्यंत शुभ मानले जाते, ज्यामुळे घरातील समृद्धी, प्रगती आणि शांतता वाढते. आपल्या प्रत्येकाच्या घरात भिंतीवर घड्याळ टांगलेले असते. आपल्या दिवसाचा दिनक्रम ठरवण्यासाठी या घड्याळाचा सर्वात मोठा वाटा असतो. वास्तुशास्त्रात घरातल्या अनेक वस्तूंना विशेष महत्त्व आहे. त्यापैकीच एक वस्तू म्हणजे घड्याळ हे आहे. वास्तुशास्त्रामध्ये प्रत्येक वस्तूसाठी काही विशिष्ट दिशा सांगण्यात आली आहे. वास्तुशास्त्रात या सगळ्यांचा संबंध ऊर्जेशी जोडण्यात येतो. घरात योग्य दिशेला लावलेल्या घड्याळामुळे अनेक लाभ होतात, तर या उलट चुकीच्या दिशेला घड्याळ लावल्यास त्याचा नकारात्मक परिणाम होतो आणि परिणामी वास्तुदोष निर्माण होतो. जाणून घेऊयात घरात घड्याळ लावण्याची योग्य दिशा कोणती आहे. तसेच घड्याळाशी संबंधित काही महत्त्वाचे वास्तुनियम आता आपण पाहूयात. वास्तूनुसार भिंतीवर घड्याळ पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून ठेवणे शुभ मानले जाते. पूर्व आणि उत्तर दिशांमध्ये सकारात्मक ऊर्जेचा मुबलक संचार असतो.
या दिशेला घड्याळ ठेवल्याने वेळेचा शुभ लाभ होतो. त्यामुळे प्रगतीचे मार्ग अधिक भक्कम होतात. पूर्वेकडील भिंतीवर घड्याळ लावल्याने देवी लक्ष्मी घरात येते. याशिवाय घरात राहणाऱ्या लोकांच्या मनात सकारात्मक विचार येतात. तर घराच्या दक्षिण दिशेला घड्याळ ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा सर्वाधिक परिणाम प्रभाव पडतो. त्यामुळे दक्षिणेकडील भिंतीवर कधीही घड्याळ लावू नये. घराच्या कोणत्या दरवाजावर घड्याळ असल्यास ते ताबडतोब काढून टाकावे. वास्तविक त्या घड्याळाखाली जाणारी कोणतीही व्यक्ती नकारात्मक ऊर्जेने प्रभावित होते. त्याचबरोबर घरातील एखादे घड्याळ तुटले फुटले असेल तर तेही त्वरित काढून टाकावे. खराब घड्याळ आणि थांबलेले घड्याळ हा नकारात्मक ऊर्जा दर्शवतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार तुटलेले, फुटलेले किंवा थांबलेले घड्याळ, सेल संपलेले घड्याळ कधीही घरात ठेवू नये. घड्याळ बंद ठेवल्याने गरिबी वाढते. त्याचवेळी एखाद्या व्यक्तीच्या जीवनात प्रगती खुंटते. वास्तूनुसार घरामध्ये काळ्या, निळ्या आणि लाल रंगाची घड्याळे लावू नयेत. तर हलक्या हिरव्या, तपकिरी आणि पिवळ्या रंगाचे घड्याळ लावणे शुभ मानले जाते. आजकाल घर सजवण्यासाठी विविध प्रकारची घड्याळे आली आहेत. त्यापैकीच एक म्हणजे पेंडुलम घड्याळ. अर्थात पेंडुलम असलेले घड्याळ खूप सुंदर दिसते, परंतु ते घरात ठेवल्याने सुखसमृद्धी थांबते असे मानले जाते. याशिवाय घरात कधीही बंद घड्याळ ठेवू नयेत. तसेच घड्याळावर धूळ बसू देऊ नये. घरात केशरी आणि हिरव्या रंगाचे घड्याळ लावू नये. हे दोन्ही रंगीत घड्याळ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दिवाणखान्यात चौकोनी आकाराचे घड्याळ लावणे फायदेशीर ठरते. भिंतीवर घड्याळाची वेळ पुढे किंवा मागे सेट करू नका. घड्याळ चुकीची वेळ दाखवत असेल तर ते ताबडतोब दुरुस्त करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.